आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
इचलकरंजीतील तरुणाचा अपहरण करून निपाणीत खून, तिघांना अटक. इचलकरंजीतील एका तरुणाचं तिघांनी मोटारसायकल रिपेअरच्या बहाण्याने अपहरण करून त्याचा निपाणीत नेऊन निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. सुहास सतीश थोरात व एकोणीस, राहणार भोनेमाळ, इचलकरंजी असं तरुणाचं नाव आहे. त्याचा मृतदेह कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील देवचंद कॉलेजच्या पाठीमागील ओढ्यात आढळून आला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तीन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं आहे. सुहास याला शुक्रवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी ओंकार अमर शिंदे, ओंकार कुंभार, सर्व राहणार लिगाडेमळा, इचलकरंजी यांच्यासह एक अल्पवयीन अशा तिघांनी मोटारसायकल रिपेअर करायची आहे असा बहाणा करून जबरदस्तीने घेऊन गेले. आपल्या मुलाच्या जीवास धोका असल्याची भीती वाटल्याने त्याचे वडील सतीश थोरात यांनी याबाबत शुक्रवारीच शिवाजीनगर पोलिसात तक्रार दाखल केली. सुहासचा शोध सुरू असताना शनिवारी पहाटे निपाणी येथील अर्जुन नगर हद्दीतील देवचंद कॉलेजच्या पाठीमागील ओढ्यात एका तरुणाचा मृतदेह आढळला. तो मृतदेह सुहास थोरात याचाच असल्याची खात्री पोलिसांनी केली. प्राथमिक तपासात हा खून असल्याचं स्पष्ट झालं असून शरीरावर मारहाणीचे व जबर दुखापतीच्या गंभीर खुणा आढळून आल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. संशयित तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून अपहरणापासून खुनापर्यंतचे सर्व धागेदोरे तपासात उघड झाले आहेत. सुहासला कोठून कोठे कसे नेण्यात आले, खून नेमका कशामुळे झाला, यात आणखी कोणी सामील आहे का याचा तपास सुरू आहे. सुहास थोरातचा निर्घृण खून उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली. शनिवारी सकाळी पोलीस ठाण्यात नातेवाईक व मित्रपरिवाराने गर्दी केली होती.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.